लेख प्रसिद्ध झाला त्यामध्ये आक्षेपार्ह असं मला काय वाटत नाही. माझ्या माहितीप्रमाणे दादांना पक्षाच्या दोन्ही एकत्रीकरणाच्या संदर्भामधला निर्णय झाला होता. अनेक लोक त्यांचे पण बोलत आहेत. आता मला वाटतं की आम्ही हा विषय आता सध्या बंद केलेला आहे. काय होतं आहे की आम्ही मागे लागलोय विलिनीकरणाच्या, अशा प्रकारचं जे चित्र निर्माण केलं जात आहे.
नाही, भुजबळांनी तेच म्हटलंय आता, तुमच्याकडून इतकी गडबड का विलिनीकरण?
आमच्याकडून अजिबात गडबड नव्हती हो. दादांचं हे झाल्यानंतर त्यांची चर्चा सुरू झाली. त्यांनी चर्चा दिल्यानंतर आम्ही फक्त सत्य बोललो, शपथपूर्वक बोललो. त्यानंतर आम्ही कधीच बोललेलो नाही. आम्ही एवढंच म्हणालो की दादांची इच्छा होती ती पूर्ण करायची का, एवढा फक्त विषय. आता तो आमचा पार्ट राहिलेला नाही. म्हणून आम्ही त्या दिवसापासून ज्यावेळेला ह्या चर्चेवर सातत्याने चर्चा व्हायला लागल्या त्या दिवसापासून आम्ही ठरवलं याच्यावर आता भाष्य करायचं नाही. पुढे काय होईल त्याप्रमाणे. आता मी आज आलो आहे, पक्षाच्या निवडणुका, सॉरी, जिल्हा परिषद पंचायत निवडणुका झाल्या, मी आज पक्षाचं कामकाज सुरू करायला सुरू करतो.
सगळ्या नेतृत्व दादांच्याकडे न्यायचा निर्णय झाला होता.
विलिनीकरणाला प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचा थेट दिसून येतोय का?
यांचा विरोध आहे.
कारण
नाही, या बाबतीत मी काय बोलणार नाही. ऐका, या बाबतीत मी बोलणार नाही, कारण त्यांची त्यांची भूमिका त्यांनी मांडायची आहे. आम्ही विषय आता हा मी सांगितलं नाही की आता आदरणीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परत जोमाने उभा करून आम्ही काम करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतोय. त्यामुळे आता या संदर्भामधला त्यांची काय भूमिका आहे हे मी आज त्यांची भूमिका मी सांगणं योग्य ठरणार नाही.
साहेब, अध्यक्षीय भाषणामध्ये जे छापून आलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी गोष्ट नमूद करण्यात आली होती ती खूप महत्वाची होती. अजित पवारांची चूक तर ती खरंच अजित पवारांनी चूक केली होती का आणि ते सुधारू पाहत होते आणि याच्यामध्ये
अजितदादांची चूक झाली.
नाही, त्या कसं आहे, त्या शब्दाचा कसा अर्थ लावायचा तो त्यांनी कसा लावायचा, मी कसा लावायचा असा आहे.
त्याच्यावर आक्षेप आहे.
अजितदादांची चूक झाली असं म्हटलं असेल, मी ते शब्द मागे घेईल वाटलं. अजितदादांना त्या झालेल्या पक्षाच्या विभाजनाच्या बाबतीमधला दुरुस्ती करायची होती असं माझा शब्दाचा अर्थ लावून घ्या की त्यांना दुरुस्ती करायची होती की आता दोन्ही पक्ष, पवार साहेबांचं नेतृत्व, अजितदादा विसरले नाहीत. मी एक लक्षात घ्या, दादा किती भावनिक आहे हे महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. म्हणून पवार साहेबांच्या असलेल्या भेटीला कधी अजितदादांनी त्यांच्या नजरेला नजर दिली नाही. ही भावना असते. त्यांना वाटलं असेल भावनेतून की आता साहेबांच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण साहेबांच्या ह्याच्यामध्ये आपण दुरुस्त्या करू, मी चूक मागे घेतो, दुरुस्त्या असा शब्द घेतो.
प्रस्ताव आला विलिनीकरणावर.
परंतु